मंडळी, आज आपण काँग्रेसचे आमदार पाहणार आहोत. तर सगळे आमदार आपण पाहणार आहोत काँग्रेसचे. पार्ट 2मध्ये व्हिडिओ मी बनवणार आहे. तर चला मग लगेच सुरू करूया. तर पहिल्या क्रमांकावर आहेत नवापूरचे शिरीष कुमार नाईक, जे 87,166 एवढी मते त्यांना पडली होती. तर मंडळी, दुसऱ्या क्रमांकावर आहेत अकोला पश्चिमचे साजिद खान, जे 88,718 एवढी त्यांना मते पडली होती. तर मंडळी, तिसऱ्या क्रमांकावर आहेत रिसोडचे अमित जानक, हे यांना 86,809 एवढी मते पडली होती. तर चौथ्या क्रमांकावर आहेत मंडळी उमरेडचे संजय मेश्राम, त्यांना 85,372 एवढी मते पडली होती. तर पाचव्या क्रमांकावर आहेत नागपूरचे विकास ठाकरे, ज्यांना 1,04,144 एवढी मते पडली होती. तर सहाव्या क्रमांकावर आहेत मंडळी नागपूर उत्तरचे डॉ नितीन राऊत, हे 1,27,887 एवढी मते पडली होती त्यांना. आणि आठव्या क्रमांकावर आहेत साकोलीचे नानाभाऊ पाटोले, यांना 96,765 एवढी मते पडली होती. आणि नवव्या क्रमांकावर आहेत मंडळी आठव्या क्रमांकावर आहेत आरमोरीचे रामदास मेश्राम, यांना 98,509 एवढी मते पडली होती. तर ही आहेत 8 काँग्रेसचे आमदार. हे मी पहिल्या भागात सांगितले आहेत. दुसऱ्या भागाचं पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दुसरा पार्टी नक्की येणार. दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला 8 यांचे अजून पुढचे 8 आमदार काँग्रेसचे मी सांगणार आहे. तर चला मग, धन्यवाद.